नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 22 सप्टेंबर 2025 पासून नवरात्री सुरू होत आहे, म्हणजे 22 तारखेला घटस्थापना होणार आहे. ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाते त्यांच्यासाठी घटस्थापना करण्याचा शुभ मुहूर्त आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन शुभ मुहूर्त आहेत. पहिल्या शुभ मुहूर्तामध्ये तुम्हाला जर घटस्थापना करणे शक्य झाली नाही तर दुसरा अभिजित मुहूर्त आहे, त्यामुळे त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जर घटस्थापना केली जात नसेल तर या दोन मुहूर्तांपैकी कोणत्याही मुहूर्तामध्ये तुम्ही तुमच्या देवघरासमोर किंवा एखाद्या चौरंगा पाटावर तुम्ही अखंड दिवा लावू शकता. तुमच्या कुलस्वामिनीचा फोटो ठेवून त्या ठिकाणी अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुभ मुहूर्त तसेच 22 सप्टेंबर सोमवारपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे, तर आपल्या देवघरामधील देव आपल्याला त्यांची पूजा घटस्थापनेच्या दिवशी कशी करायची आहे, त्याबरोबरच पानांवरती म्हणजे विड्यांच्या पानावर आपण जे देव ठेवतो त्या पानांवर देव कसे ठेवायचे आहेत, कोणत्या पद्धतीने ठेवायचे आहेत, जर घट नसेल तर जे देव आहेत ते पानावरती ठेवायचे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण पाहणार आहोत. त्याबरोबरच कुठली देवाची मूर्ती जी आहे आपल्याला देवघरामधली ती विड्याच्या पानावर ठेवायची नाही किंवा आपल्याला काय म्हणायचं आहे या मूर्त्या पानांवरती ठेवताना, हे देखील आपण बघणार आहोत. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की आमच्याकडे घट बसवत नाहीत तर मग आम्ही पानांवरती देव ठेवायचे का? आणि सगळ्यात महत्त्वाचा पडणारा प्रश्न म्हणजे नवरात्रीमध्ये 9 दिवसांमध्ये एका पानावरती देव बसवल्यावरती रोज देवांची देवपूजा करायची का, रोज देवांना स्नान घालायचं का, आंघोळ घालायची का, किंवा आरती म्हणायची का, किंवा काय सेवा केली तर चालेल, असे अनेक प्रश्न बऱ्याच जणांना असतात. त्याविषयी सविस्तर व्हिडिओ केलेला आहे. त्याबरोबर देवीची ओटी जी आहे ती कोणत्या माळेला भरायची आहे, त्याबरोबरच कन्यापूजन कधी करायचे, कन्यापूजन जर तुम्हाला अष्टमीला करणं शक्य झालं नाही तर तुम्ही अजून कधी करू शकता, अगदी संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण बघा, अगदी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जातील. सुरुवातीला आपण घटस्थापनेचा शुभ मुहूर्त बघूया. सोमवारी 22 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत या काळामध्ये तुम्ही घटस्थापना किंवा अखंड दिवा लावू शकता. पण या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य नाही झालं तर अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 49 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत आहे. तर मला वाटते ही जे वेळ आहे ती सर्वांसाठीच अगदी कम्फर्टेबल आहे. या वेळेमध्ये आपण प्रत्येकजण घटस्थापना किंवा अखंड दिवा आपण लावू शकतो, प्रज्वलित करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला यावर्षी 2025 मध्ये 22 सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना आहे. घराघरांमध्ये या दिवशी घटस्थापना केली जाते. तर आपल्याला घटस्थापनेच्या दिवशीच आपल्या देवघरातील देवांची आधी पूजा करून घ्यायची आहे. जी आपली रोजची पूजा असते ती आधी करायची आहे, नंतर आपल्याला घटस्थापना करायची असते. बघा, घटस्थापनेच्या दिवशी काय करायचे आहे तर सगळे देव जे आहेत ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. सगळे देव घासून पुसून अगदी स्वच्छ कोरडे करून घ्यायचे आहेत. नंतर देवपूजा करताना आपल्याला देवांना शुद्ध पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. प्रत्येक देवाची मूर्ती ही वेगवेगळ्या म्हणजे एक तामण घेऊन आपण एक मूर्ती पहिल्यांदा ठेवायची, त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आणि त्यानंतर ती मूर्ती काढून घ्यायची. त्यानंतर ते अभिषेक केलेलं पाणी आहे दुसऱ्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि नंतर दुसऱ्या देवाची मूर्ती तामणामध्ये ठेवायची आहे. म्हणजे एकत्रच एकाच तामणामध्ये सर्व देवी देवतांच्या मूर्तींचा अभिषेक करायचे नाही. अभिषेक करून झाल्याच्या नंतर सर्व देवी देवतांच्या मूर्ती अगदी स्वच्छ आपल्या कोरड्या कापडाने आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये एखादं नवीन कापड किंवा तुम्ही जे अगोदर वापरत असाल ते स्वच्छ कापड देवघरामध्ये अंथरून घ्यायचे आहे. देवघरामध्ये कापड अंथरून झाल्याच्या नंतर आपल्याला सर्वात प्रथम गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. पानाचे विडा म्हणजे एक पानाचा विडा जो आहे तो ठेवायचा आहे. त्याच्यावरती आपल्याला अखंड अक्षता, हळद कुंकू अर्पण करायची, वाहायची आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पाला आपल्याला त्याच्यावरती स्थापन करायचे आहे. गणपती बाप्पाला हळद कुंकू आणि अष्टगंध लावायचा आहे. त्याचनंतर आपल्याला घंटी वाजवायची आहे आणि गणपतीला म्हणायचं आहे की हे गणपती बाप्पा, तुम्ही माझ्या घरामध्ये या जागी तुम्ही निवासस्थानी या तुम्ही विराजित व्हा, विराजमान व्हा असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आहे. आणि आपण हा गणपती बाप्पाची प्रार्थना करून झाल्याच्या नंतर आपण जी आपल्या देवघरातील महालक्ष्मीची मूर्ती आहे किंवा मग आपल्या कुलदेवीची मूर्ती आहे, त्या मूर्ती एक एक करून एक एक विड्याची पानं ठेवायची आहेत. प्रत्येक पानांवरती हळद कुंकू, हळद कुंकू आणि अक्षता, अखंड अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. प्रत्येक देवीला आपल्याला त्या ठिकाणी विराजमान करायची आहे, घंटी वाजवायची आहे आणि प्रत्येक देवीला म्हणजे महालक्ष्मी आहे तर महालक्ष्मीला म्हणायचं आहे, माता महालक्ष्मी माझ्या घरामध्ये तू ह्या ठिकाणी विराजित हो. अशा प्रकारे प्रत्येक देवींची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. नंतर मग आपल्याला आपल्या घरातील देवघरातील अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ती आपल्याला डायरेक्ट पानावर ठेवायची नाही. आपल्याला नागवेलीच्या पानावर हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्याच्यावरती वाटी ठेवायची आहे. त्या वाटीमध्ये आपण ज्याप्रमाणे तांदूळ ठेवतो त्याच्यामध्येच त्या तांदळावरती आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेचं स्मरण करायचं आहे, तिला नमस्कार करायचा आहे, घंटा वाजवून तिला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, गंध अर्पण करायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये जे श्रीकृष्णाची मूर्ती आहे ती मूर्ती आपल्याला पानावर ठेवायच्या अगोदर पानावर आपल्याला अखंड अक्षता आणि अष्टगंध वाहायचं आहे. त्याच्यानंतर श्रीकृष्णाला घंटी वाजवून आपल्याला त्या पानावर विराजित करायचे आहे. म्हणजे बघा, सर्वात प्रथम आपल्याला गणरायाचे आपल्या पूजन करायचे आहे. गणरायाला म्हणायचे आहे, गणराया तुमचे आमच्या घरामध्ये स्वागत आहे, तर तुम्ही या ठिकाणी बसून घ्यावे. आणि अजून विड्याची पानं घ्यायची आहे, त्यावर अक्षता वाहून घ्यायच्या, हळद कुंकू वाहून घ्यायचे आणि आपल्याला देवीची स्थापना करायची आहे. लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यामुळे आपल्याला हळद कुंकू देवीला अर्पण करायचे आहे. हळद कुंकू लावून घेऊन पुन्हा घंटी वाजवायची, देवीचं स्मरण करून, मातेचं स्मरण करून तुम्हाला म्हणायचं आहे देवीला, देवी तुझं माझ्या घरामध्ये स्वागत आहे, तू इथे असं नसतं हो. त्यानंतर बघा, अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती देखील तांदळामध्येच ठेवायची आहे. फक्त मूर्ती घेतली आणि विड्याच्या पानावर ठेवली असं आपल्याला ह्या ठिकाणी करायचं नाही. वाटी किंवा डिशमध्ये घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तांदूळ ठेवायचे आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती ठेवायची आहे. घंटी वाजवायची मात्र विसरायचं नाही. घंटी वाजून झाल्यावरच अन्नपूर्णा मातेला स्मरण करायचं, तिचा जप करायचं आणि अन्नपूर्णा मातेला विराजमान होण्यासाठी सांगायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते. बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला विड्याच्या पानांवरती अक्षता वाहून अष्टगंध व्हायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला ठेवायची आहे. ते देखील घंटी वाजून श्रीकृष्णाला आपल्याला म्हणायचं आहे की आमच्या घरामध्ये तुमचं स्वागत आहे, तुम्ही इथे विराजमान व्हा. अशा प्रकारे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही स्थापना देवांची करून घ्यायची आहे. आता फोटो असतील तर ते फोटो विड्याच्या पानांवर ठेवायचे का? तर हो, फोटो देखील तुम्हाला विड्याच्या पानांवरती हळद कुंकू अक्षता वाहून ते फोटो त्या विड्याच्या पानांवरती ठेवायचे आहे. आता आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये कुळदेवी बरोबर कुळदेव देखील असतात. तर तुमचे जे त्यांचं टाक असेल, कुळदेवाचा टाक किंवा मूर्ती असेल किंवा मग फोटो असेल तर ते देखील अशा पद्धतीने विड्याच्या पानांवर अक्षता वाहायच्या. आणि आता कुळदेवांना शक्यतो आपण गुलाल किंवा मग भंडारा ह्यांचा मान असतो, त्यामुळे गुलाल किंवा भंडारा वाहायचा आहे आणि त्या तांदळावरती आपल्याला मूर्ती किंवा मग कुळदेवाचा टाक ठेवायचा आहे. त्यानंतर गुलाल वाहायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला मूर्त्यांची स्थापना करायची आहे. म्हणजे देवी असतील तर हळद कुंकू अक्षदांवरती देवींना हळद कुंकू लावायचं. त्याबरोबर देव असतील तर समजा कृष्णाची मूर्ती आहे किंवा दत्तगुरूंची स्वामींची आहे तर अष्टगंध आणि नंतर अक्षदांवरती व्हायचं आहे आणि नंतर अष्टगंध आपण देवांच्या मूर्तींना देखील व्हायचं आहे. आता बघा, जी आपल्या घरामध्ये देवघरामध्ये शिवपिंड आहे तिचं पूजन कसं करायचं? तर आपल्याला दुधाने पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे शिवपिंडीवर. पण शिवपिंड जे आहे ते आपल्याला विड्याच्या पानावरती म्हणजे नागवेलीच्या पानावर ठेवायचं नाही. आपल्याला बेलपत्र आणायचं आहे. 3 पानांचं एक बेलपत्र अखंड असावं. त्या पानाचा गुळगुळीत जो भाग आहे तो बेलपत्राचा वर आला पाहिजे अशा पद्धतीने ठेवायचं आहे. त्यावरती अक्षता व्हायचं आहे, भस्म व्हायचं आहे, त्याच्यावर हळद कुंकू व्हायचे नाही आणि आपल्याला ही शिवपिंड त्या बेलपानावर ठेवायची आहे. विड्याच्या पानावरती आपल्याला शिवपिंड फक्त ठेवायची नाही. त्याच्याबरोबर जर तुमच्याकडे धातूचा कासव असेल तर कासव पण आपल्याला विड्याच्या पानावर ठेवायचे नाही. अशा प्रकारे आपण देवांची स्थापना करायची आहे आणि हे देव आपल्याला 9 दिवस हलवायचे नाहीत. काही जण असं म्हणतात की ही पानं बदलली तर चालतील का? तर नाही, रोज आपल्याला पान बदलायचा प्रश्न येत नाही, कारण आपल्याला देव अजिबात हलवायचे नाहीत. तुम्ही ताजी फुलं जी आहेत ती वाहू शकता. घटस्थापने दिवशी अशा पद्धतीने मूर्तींची स्थापना केल्यावर तुम्ही रोज देखील फुलं वाहू शकता. फक्त मूर्त्या आपल्याला हलवायच्या नाही आहेत.
आणि बरेच जण असंही म्हणतात की देवपूजा करायची का? म्हणजे देवपूजा म्हणजे काय, तर देवांना स्नान, मग देवपूजा करताना देव हलवले जातात, त्यामुळे देवपूजा करायची नाही, देव हलवायचे नाहीत. फक्त तुम्ही आरती, मंत्र, जप, स्तोत्र सर्व काही म्हणू शकता, फक्त आपल्याला देव मात्र हलवायचे नाही. जे काही नैवेद्य आहे ते देखील आपण अर्पण करू शकतो. बाकी सगळ्या सेवा देखील आपण नवरात्रीमध्ये करायच्या आहेत. जेव्हा 9 दिवस पूर्ण होतात त्या दिवशी काय करायचं आहे, तुम्हाला हे जे पान आहेत ते आपले घट हलवल्याच्या नंतर ही सगळी पानं घ्यायची आहेत आणि निर्माल्यामध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला हे सोडून द्यायचे आहे. मग देवपूजा वगैरे तुम्हाला करायची आहे. बघा, घटस्थापनेदिवशी अशा प्रकारे देवघरातील देवांची पूजा करा आणि शिवपिंड जी आहे ती तेवढी आपल्याला विड्याच्या पानावर नाही तर बेलपत्रावरती स्थापन करायची आहे. घटस्थापनेच्या नंतर आपण अखंड दिवा लावून तुम्ही आरती वगैरे करू शकता. आता आपण जाणून घेऊया अखंड दिव्या संदर्भाची थोडीशी माहिती. तसेच देवीची ओटी कधी भरायची आहे, कन्यापूजन कधी करायचे आहे आणि जाणून घेऊ. आता आपण पुढे बघूया. तुमच्याकडे जर घटस्थापना केली जात नसेल तर जे सुरुवातीला मी तुम्हाला 2 शुभ मुहूर्त सांगितले आहे या दोन्हीपैकी कोणत्याही मुहूर्तामध्ये तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी जिथे तुम्ही अखंड दिवा लावणार आहात, जसे की एखाद्या चौरंग किंवा पाटावर तुम्ही देवीचा फोटो ठेवायचा, तिथे सुद्धा अखंड दिवा प्रज्वलित करू शकता किंवा मग देवघरासमोर तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. डायरेक्ट जमिनीवर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा नाही. दिव्याला आपल्याला आसन द्यायचेच असते. आसन कशाचे द्यायचं आहे तर दिव्याला आपल्याला आसन हे तांदळाचं द्यायचे आहे. तांदळावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. सर्वात प्रथम तांदळाने अष्टदळ कमळ काढून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर थोडेसे हळद कुंकू अर्पण करायचे आहे आणि त्याच्यावर आपला दिवा आहे तो ठेवायचा आहे. चौरंगावर किंवा देवघराच्या समोर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये प्लेटमध्ये तांदूळ ठेवा किंवा मग त्याच्यावरती तुम्ही तांदळाने अष्टदल कमळ किंवा स्वस्तिक काढलं तरी देखील चालेल. त्याच्यावरती हळद कुंकू वाहून तुम्ही दिवा देवघरासमोर देखील ठेवू शकता. तुमच्याकडे कसा दिवा वापरला जातो पारंपरिक पद्धतीने तो दिवा तुम्ही ह्या ठिकाणी घ्यायचा आहे. वात कशा पद्धतीची वापरली जाते, कारण बऱ्याच जणांकडे कलावा असतो तो त्या कलावाची वात वापरली जाते, तर बऱ्याच जणांकडे कापसांची वात वापरली जाते. तर तुमच्याकडे ज्या पूर्वीपासून ज्या चालत आलेल्या आहेत प्रथा, रूढी, परंपरा, त्यानुसार तुम्हाला दिवासुद्धा घ्यायचा आहे. त्यानुसार तुमच्याकडे कशा पद्धतीची वात वापरली जाते अखंड दिव्यासाठी ती वात तुम्हाला वापरायची आहे. कारण आजकाल बऱ्याच वेळेला आपण काय करतो, आपण एकमेकांचे दुसऱ्यांचे व्हिडिओ वगैरे ब्लॉग वगैरे बघितल्यानंतर ह्यांचं छान वाटतंय, त्यांचा दिवा छान वाटतोय, मग आपण अशी वात लावून बघूया का, तर असं कधीही करायचं नाही. कारण कुलदेवी ही आत्तापासून नाही, पिढ्यानपिढ्या आपल्या कुलदेवीचा मान सन्मान, कुळाचार, कुलधर्म आपले जे पूर्वज आहेत ते करत आलेले आहेत आणि जे ज्या पद्धतीने करतात आपण त्याच पद्धतीने करणे आणि ते पुढे ती प्रथा चालू ठेवणे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे तुमच्या घराण्यातील परंपरेनुसारच तुम्हाला दिवा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये वातसुद्धा वापरायची आहे. सुरुवातीला दिवा ठेवल्यानंतर दिवा स्वच्छ धुवून वगैरे कोरडा करून घ्यायचा. दिवा ठेवल्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करून, फुल अर्पण करून त्याच्यानंतर दिव्यामध्ये तेल टाकायचे आहे. तुम्ही तुमच्या घरी जी कोणती वात वापरली जाते ती वात त्या मध्ये लावायची आहे. दीप प्रज्वलित करायचा आहे, अखंड दीप, आणि त्याच्यामध्ये एक छोटासा कापराचा तुकडा आपल्याला त्या तेलामध्ये टाकायचा आहे. म्हणजे तुमचा दिवा जो आहे तो शांत होणार नाही. खूप महत्त्वाची टीप आहे, कारण बऱ्याच जणांना भीती वाटते की माझा दिवा शांत होईल किंवा जे बरेच जण बघा विजन करतात, आता म्हणतात आता मी विजन म्हणजे नाही तर ह्या विजण्याला शांत शब्द विजेल असा शब्द नाही, तर या विजण्याला शांत शब्द वापरते. तुमचा दिवा जो आहे तो शांत होणार नाही. कापराचा तुकडा जो आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यामुळे आपल्या तेलामध्ये, दिव्याच्या तेलामध्ये छान ऑक्सिजन निर्माण होतो आणि दिवा आपला छान शांत हा प्रज्वलित राहतो. दिवा प्रज्वलित करण्यासंबंधित माहिती देवीची ओटी जी आहे तर ती आपण बघूया. 8व्या माळेला किंवा 9व्या माळेला तुम्ही ओटी भरू शकता. देवीची ओटी भरणे शक्य झालं नाही तर तुम्ही 5व्या माळीला, पंचमीला सुद्धा देवीची ओटी भरू शकता. या तिन्ही तिथीला जर काही कारणामुळे तुम्हाला शक्य झाले नाही, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही देवीची ओटी भरली तरी देखील चालेल. घरच्या देवीची ओटी तर भरायचीच आहे, तुमच्याकडे घटस्थापना असू द्या किंवा मग घटस्थापना नसू द्या, घरच्या देवीची ओटी भरायचीच आहे. पण घराच्या आजूबाजूला एखादं देवीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन देवीची ओटी सुद्धा अवश्य भरण्याचा प्रयत्न करावा. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुमच्या कुलदेवीचं जे मूळ पीठ आहे, जसं की आता तुमची कुलदेवी तुळजाभवानी असेल तर त्या ठिकाणी मूळपीठ म्हणजे तुळजापूर ठिकाणी जाऊन तुम्ही या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुमच्या एका दिवसामध्ये मूळ पीठावरती जाऊन कुलस्वामिनीचं तुमचं कुळाचाराप्रमाणे तिची मान सन्मानपूर्वक ओटी भरायची आहे, भरू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी त्या ठिकाणी जाऊन ओटी ही भरावी. कुलदेवीचा सूक्ष्म स्वरूपामध्ये सर्वीकडे हा नवरात्रीच्या काळामध्ये वास असतो, म्हणून आपण ही सेवा केली तर आपली भगवती आपल्यावर लवकरात लवकर प्रसन्न होते. त्याचबरोबर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अखंड दिवा किंवा ज्या पद्धतीने तुम्हाला सेवा करणं शक्य होईल, म्हणजे की दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, स्तोत्र मंत्र, कुंकुमार्चन, ज्या पद्धतीने तुम्हाला सेवा करणं शक्य आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. या विषयाचे सविस्तर व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती उपलब्ध आहेत. तर या पद्धतीने 9 दिवशी 9 माळा घटस्थापना तुमच्या इथे केली जात असेल तर अर्पण केल्या जातात. अर्पण केल्या जाणाऱ्या ज्या काही माळा आहेत त्या आपल्याला नक्कीच करायच्या आहेत. आता आपण कन्यापूजन कसे करायचे ते पाहूया. अष्टमीला किंवा नवमीला कन्यापूजन करण्याची पद्धत आहे. तुम्ही तुमच्याकडे जशा पद्धती आहे तसं करू शकता. परंतु कन्यापूजन काही कारणाने आपल्याला शक्य नाही झालं अष्टमीला वगैरे करणे, तर पंचमीला केलं तरी देखील चालणार आहे. नवमीला अष्टमीला करण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करा, कारण अष्टमीला देवीच्या घटाला कडकणाची माळ देखील बांधली जाते. तुमच्याकडे जर घट बसत नसतील तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन कडकण्याची माळ बांधू शकता. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपण दिलेली आहेत. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना हा व्हिडिओ पाहता येईल. श्री स्वामी समर्थ.